ही तोंडल्याची भाजी बघताय कसली भारी झाली आहे ना, अगं आई गं, इतकी सुंदर झाली. आता तुम्ही म्हणाल तोंडल्याच्या भाजीचं कोण कौतुक करतं का, हाय तर साधी तोंडलीच, पण खरं सांगते इतकी मस्त होते ना. मुख्य म्हणजे कुकरच्या एका शिट्टीमध्ये होते. तुम्हाला सकाळी घाई आहे, ऑफिसचा डबा द्यायचा आहे, मुलांना शाळेचा डबा द्यायचा आहे किंवा अशाच घाईमध्ये पटकन काहीतरी करायचं आहे ना, तोंडल्याची भाजी करा. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय ऑफिसच्या डब्यासाठी सकाळच्या घाईत झटपट होणारी आणि मुलांना आवडणारी तोंडल्याची भाजी. आता तुम्ही म्हणाल तोंडली काही मुलांना आवडतात का, आम्हालाच खायला आवडत नाहीत, पण खरं सांगते एक जर एक्स्ट्रा स्टेप केली ना ही तोंडल्याची भाजी चवीला मस्त लागते. या पद्धतीने एकदा जरूर करून बघा. आणि आज आपण ही तोंडल्याची भाजी करण्यासाठी वापरतोय मॅगी मसाला आहे मॅजिक. रेसिपीला सुरुवात करूया. तर तोंडल्याची भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत तोंडली. तर इथं मी पाव किलो तोंडली घेतली. तोंडली घेताना हे बघा अशी घ्यायची, हां थोडीशी अशी बारीक आणि लांबट तोंडली घ्यायची. अशी बसकी ढब्बू तोंडली घेतली तर ती पिकलेली असतात, चवीला चांगली लागत नाहीत. तर पाव किलो चांगली कोवळी तोंडली घेतली आणि तिचे देठं दोन्ही बाजूला कापले आणि याचे असे दोन काप करून घेतलेत किंवा तुम्ही चार काप करू शकता, तरीही मी तुम्हाला कापून दाखवतेय. हे बघा असे दोन कडेचे देठं काढायची आणि याचे दोन भाग करायचे किंवा चार, जसं तुम्हाला आवडतं तसं. आणि या भाजीची खासियत म्हणजे काय, तर ही भाजी अगदी कमी साहित्यात होते, कुकरच्या एका शिट्टीमध्ये झटपट होते, त्यामुळे सकाळच्या घाईत करायला सोपी आहे. आता तोंडली कापून झाली, आता आपण कुकरमध्ये करतोय. कुकर गरम करायला ठेवला. आता कुकरमध्ये घेऊयात दोन चमचे तेल. आता तोंडली कधीही फोडणी घालण्याच्या आधी थोडी परतून घ्यायची, म्हणजे त्यांना चव चांगली येते. तेल गरम झालं की यामध्ये कापलेली तोंडली घालू. किंचित मीठ घालायचं आहे पाव चमचा. आणि ही तोंडली साधारण एक तीन ते चार मिनिटं थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायची. तुम्हाला ही भाजी कढईमध्ये करायची असेल तरीही चालेल, फक्त काय करा दोन भाग करण्यापेक्षा चार भाग करा, म्हणजे मग लवकर शिजली जाते. तर तोंडली थोडंसं मीठ घालून तेलामध्ये चांगली परतली की त्याची चव खूप छान येते. तोंडली छान परतून घेतलेली आहे, याला एका ताटामध्ये काढूया. आता आपण परत थोडंसं तेल यामध्ये घेऊयात. आधी चमचाभर तेल घेतलं, तर दोन चमचे तेल घ्यायचं आणि याची फोडणी करू. तेल गरम झालंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, आता घालूया जिरं, हिंग आणि चिरलेला कांदा. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, याला आपण परतून घेऊया.
तोंडल्याच्या भाजीला खूप तेल घालायचं नाही, कारण तेल आहे ना, तोंडली पोरस नसतात, ती तेल शोषून घेत नाहीत, असं खूप जास्त तेल डब्यामध्ये सुटतं, त्यामुळे थोड्या तेलातच करायची. आणि भारतीय पदार्थांची शान म्हणजे काय तर आपले मसाले, ते जर प्रमाणात असतील ना तर प्रत्येक पदार्थ उत्तमच होतो. आणि म्हणूनच मीच काय, माझ्यासारखे बरेच जण स्वयंपाकामध्ये मॅगी मसाला मॅजिकचा वापर करतात, कारण या मसाल्यामुळं पदार्थ तर कमालीचा होतो आणि घरातले पण खुश होतात. आणि शेवटी काय, मनापासून केलेला पदार्थ उत्तमच होतो, बरोबर ना? तर चला, कांदा आपला परतून झालाय. आता यामध्ये घालायची आहे एक चमचा आलं लसणाची पेस्ट. आणि या भाजीला कांदा घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे बरं का, नाही घातला तरी चालेल. आता आलं लसूण पेस्ट पण एक मिनिटभरासाठी परतून घेऊया. आलं लसणाची पेस्ट परतली, आता यामध्ये घालूया मसाले. पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आता अजून एक टीप, मसाले भाजताना थोडंसं पाणी जरूर घाला, म्हणजे मसाले जळत नाहीत आणि पाणी घातल्यामुळे ते इतके चांगले परतता येतात की त्यांचा कच्चेपणा निघून जातो आणि भाजीला चव चांगली येते. तर पाणी आणि मसाले घालून दोन मिनिटं परतून घेऊ. तर बघा, पाणी घालून मसाले दोन मिनिट परतले, रंग मस्त आलाय आणि छान तेल सुटले. आता यामध्ये घालायची आहेत परतून घेतलेली तोंडली. सोबतच घालूयात एक चमचा गूळ किंवा साखर, किंवा नाही घातलं तरी चालेल. थोडंसं मीठ घालू, लक्षात घ्या आपण आधी मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं. थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया आणि याला दोन मिनिटांसाठी मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊ, म्हणजे मसाले या तोंडल्याला चांगले कोट व्हायला पाहिजे. तोंडली बघा मस्त दिसतात, रंग छान आलेला आहे, छान परतून घेतली. आता यामध्ये घालायचं आहे पाव कप पाणी, खूप जास्त नाही, पाव कप पाणी घालायचं. याला मिक्स करूया आणि आता कुकरचं झाकण लावायचं आणि एक शिट्टी करायची. तर कुकरची शिट्टी झाली, कुकरची वाफ पूर्ण जिरलेली आहे. कुकर उघडून बघूयात. आहा, आणि एक पंधरा वीस मिनिटांमध्ये आपली मस्त तोंडल्याची भाजी जवळपास तयार झालेली आहे. अजून एक दोन ते तीन मिनिटं दिले की आपली पूर्ण भाजी तयार होईल. पुन्हा गॅस चालू करूयात आणि यामध्ये घालूयात भाजलेल्या दाण्याचा कूट आणि याला मिक्स करून घेऊ. आता भाजीमध्ये अजून मस्त फ्लेवर्स ॲड करण्यासाठी आज आपण वापरतोय मॅगी मसाला मॅजिकचं एक पॅकेट, जे आपल्या भाजीला मस्त फ्लेवर देणार आहे आणि भाजीची चव कमाल येणार आहे. मुख्य म्हणजे हा मसाला तयार करताना दहा वेगवेगळे खडे मसाले अचूक पद्धतीने भाजून आणि कुटून तयार होतो आणि म्हणूनच आपल्या नेहमीच्या भाजीला एक कमालीची चव देतो. तर मसाल्याचं एक पॅकेट घातलं, याला मिसळून घेऊयात. मॅगी मसाला मॅजिक घातला, याला मिसळून घ्यायचं आणि फक्त एक ते दोन मिनिटं मंद आचेवर असंच ठेवायचं. फक्त लक्षात ठेवा, मॅगी मसाला मॅजिक भाजी तयार होण्याच्या आधी म्हणजे गॅस बंद करण्याच्या दोन मिनिट आधीच घालायचा, म्हणजे त्याचे फ्लेवर्स अगदी तसेच्या तसे ताजे राहतात आणि भाजीला कमालीची चव येते. तर मसाला घातला, मिसळलं, दोन मिनिटं मंद आचेवर शिजून देऊयात. दोन मिनिटं मसाला घालून मंद आचेवर शिजवलं आणि आहा, आपली ही मस्त तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे. यावर घालूयात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस करूयात बंद आणि याला मिक्स करून घेऊ. आणि मॅगी मसाला मॅजिक घातल्यानंतर असला मस्त वास येतोय, आहा, आणि रंग पण मस्त आलाय ना, असं वाटतंय कधी एकदा टेस्ट करतेय. थोडीशी भाजी मी काढून घेते.
हम्म, एक नंबर भाजी झाली माहिती आहे का, असली मस्त चव आली आहे, कमाल कमाल काय करत बसली आहे, उशीर होतोय, पटकन सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण इथं मॅगी मसाला मॅजिकचा वापर करून ही मस्त चमचमीत तोंडल्याची भाजी बनवली, ती सुद्धा कुकरच्या एका शिट्टीमध्ये. सकाळची घाई असेल, ऑफिसला डबा द्यायचा असेल तर ही रेसिपी जरूर करून बघा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.